डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्रकारी क्रांतिकारी विचारांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांना अभिवादन. आणि ज्या ज्या अशा महामानवांनी समाजाला आदर्श मार्गावर आरूढ केलं, प्रकाशाचा त्यांना मार्ग दाखवला, अशा संपूर्ण त्या महापुरुषांच्या विचारांना सुद्धा वंदन. आणि या पवित्र असलेल्या कालावधीमध्ये, या वर्षवासाच्या काळात या परिसरामध्ये असलेल्या अनुकूल अशा या लुंबिनी बुद्ध विहारामध्ये होत असलेल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या श्रवणासाठी इथे संपूर्ण उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक आणि उपासिका, सर्व बाल बालिका, तुम्हा सर्वांप्रती असीम असीम मंगलयुक्त मैत्री कामना करतो.
साधु, साधु, साधु.
बघा, दोन दिवसापूर्वी एक उपोसथाचा दिवस होऊन गेलेला आहे. उपोसथ म्हणजे की अनुकरणीय असलेलं जे तत्व आहे ते उपोसथ तत्व आहे. आता बघा, बुद्धांच्या त्या काळामध्ये बुद्धाला कितीतरी लोक शरण गेलेली होते. काही काही लोक म्हणजे बुद्धाचं नाव ऐकूनच बुद्धांना शरण गेले. काही काही लोकांनी बुद्धाचा धम्म हा किती महान आहे म्हणून बुद्धाला शरण गेले. आणि काही काही लोक अशी होती की बुद्ध खूप महान आहेत म्हणून बुद्धाला शरण गेले. आणि काही काही लोकांनी तर म्हणजे बुद्धाला पाहिलं सुद्धा नव्हतं, तेव्हा सुद्धा अशी लोक बुद्धाला शरण गेली. आणि प्रत्येक व्यक्तीचा म्हणजे एक शरण जाण्यामागचा एक उद्देश हा वेगवेगळा असायचा. का? कारण की आपल्याला माहीत आहे की बुद्धाच्या त्या या संघामध्ये किंवा त्यांच्या त्या अनुयायांच्या त्या संघामध्ये की केवळ म्हणजे एकाच समुदायाचा हा एक विशिष्ट वर्ग नव्हता, तर अनेक समुदायाचे वर्ग बुद्धांच्या त्या विचाराला शरण गेले होते. म्हणजे बुद्धाची त्यांनी दीक्षा घेतली होती, बुद्धाच्या त्या धम्माची त्यांनी दीक्षा घेतली. तर बुद्धाच्या त्या काळामध्ये एकूण जे काही बासष्ट प्रकारचे जे मत होते किंवा बासष्ट प्रकारचे वेगवेगळे जे काही धर्म होते किंवा वेगवेगळे जे काही धर्म सांगणारे मार्ग होते, तर त्या मार्गामध्ये एक सुप्रिय नावाचा एक परिव्राजक होता. तो देखील म्हणजे एक परिव्राजक असल्या कारणाने इतर लोकांना धर्माचा उपदेश करायचा. त्याचा देखील असा एक विशिष्ट मार्ग होता. जसं आपण पाहतो की या बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये एक आलार कालाम आपल्याला दिसून येतात, उद्दक रामपुत्त दिसून येतात, भृगु ऋषी आपल्याला या ठिकाणी आढळून येतात, भारद्वाज आहे, असे असंख्य व्यक्ती होते आणि त्या त्या व्यक्तीचा एक विशिष्ट असा एक समुदाय होता. आता त्या सुप्रिय परिव्राजकाला असं वाटलं की तथागत खूप महान आहेत, तथागतांचा शिष्यवर्ग बराचसा आहे, असंख्य आहे, खूप मोठा आहे आणि एवढा मोठा विशिष्ट असा समुदाय इतर कोणाचाही नाही.
चाललंय
निश्चितच बुद्ध चमत्कार वगैरे शिकवित असेल, बुद्धाकडे काहीतरी चमत्कार.
बंद पडलं. चाललंय चाललंय चालू चाललंय.